महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा हायस्कूल पहिल्याच दिवशी नवीन प्रवेशासाठी पालकांचा उत्स्फूर्त जल्लोषात स्वागत जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय व गायत्री माता प्री प्रायमरी सीबीएसई प्राथमिक विद्या मंदिर शिंदखेडा येथे नवोगतांचे मोठ्या जल्लोषात गुलाब पुष्प व शालेय पाठ्यपुस्तके देऊन स्वागत करण्यात आले उन्हाळ्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर शाळेची घंटा वाजले व वा चिमुकल्यांनी पहिल्याच दिवशी मोठ्या उत्साहात शाळेत हजेरी लावली विद्यार्थी स्वागतासाठी शालेय परिसरात तसेच वर्गखोल्यांमध्ये फुगे पताके फुलमाळा लावून सुशोभीकरण करण्यात आले शाळेचा पहिला दिवस असून सुद्धा मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व पालक प्रवेशासाठी उपस्थित होते कारण शाळेने केलेली विशेष प्रगती एस एस सी बोर्ड परीक्षेत छिंदखेडा शहरासह तीनही केंद्रात प्रथम क्रमांकासह प्रत्येक वर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा शाळेने कायम ठेवली आहे तसेच शालेय परिसरासह सर्व वर्ग खोल्यांमध्ये सी सी टी कॅमेरे कार्यान्वित केले असून विद्यार्थ्यांना स्मार्ट डिजिटल बोर्डद्वारे पुण्याच्या नामांकित सॉफ्टवेअरने अध्यापन होत आहे त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीवर झालेला आहे तसेच नवप्रवेशित उपस्थित विद्यार्थी व पालकांना ज्येष्ठ शिक्षक डी एच सोनवणे यांनी स्मार्ट डिजिटल बोर्डचे प्रत्यक्ष अध्ययन व अध्यापन पद्धत प्रात्यक्षिकाद्वारे दाखविले तसेच संस्थेचे मार्गदर्शक संस्था अध्यक्ष मनोहर पाटील यांच्या वेळोवेळी लाभलेल्या मार्गदर्शनाने शाळेच्या व संस्थेच्या प्रगतीत विकासात व गुणवत्तेत वाढ झालेली आहे असे उपशिक्षक जतीन बोरसे यांनी आपल्या मनोगतातून सांगितले त्याबद्दल पालकांनी शाळेच्या प्रगती विकास व गुणवत्तेबद्दल कौतुक केले या कार्यक्रमाप्रसंगी संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील यांच्या शुभ हस्ते नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन करण्यात आले या प्रसंगी संस्था उपाध्यक्ष कुरेशी सचिव मिराताई पाटील खजिनदार देवेंद्र प्राचार्य एस एस पाटील व पर्यवेक्षक बी जे पाटील तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचलन उपशिक्षक एस ए पाटील यांनी तर मान्यवरांचे आभार पर्यवेक्षक बी जे पाटील यांनी मानले वंदे महाराष्ट्र टी व्ही मीडिया प्रतिनिधी शोभा पाटील शिंदखेडा वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा